घ्या पुढे.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, माणिकराव पाटलाचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
हां हां, कॅमेरा तुमच्याकडे पटू नाव घ्यायचं. हां.
सोन्याची तुळस, चांदीचा कळस, रामेश्वर पाटलाचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेस.
जरा मोठ्याने घ्यायचं. हां.
म्हणजे आम्हाला
वाडीगाव खेड चारला चढ घेतले बाजूला टाकले खिशात, चला जाऊ बंगाल देशात. बंगाल देशी महाग तांदूळ, लेणे निघाले काचबंदी, लेण्यापुढे सुपर झाले. वाडीगावची वाणी मोठी, जुनी चांदीची कंबरपट्टी, अक्षय करते लक्ष बाय, चैन करते पाय बाहेर, गुंड करते थाळात, शेषराव पाटलाचं नाव घेते 9 तोळ्याचं मंगळसूत्र राखण.
हां.
गुलाबाचं फूल देठाला ताजं, अमर पाटलाचं नाव घेते सौभाग्य माझं.
राम चाले वनाला, सीता म्हणते मी येते, विश्वनाथ पाटलाचं नाव प्रेमानं घेते.
मोठ्याने घ्यायचा थोडा प्रत्येकानं. हां हां
त्याला काय खडखड मोठ्या.
हां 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 काकू, हां तुमच्या हां.
फिरायला लांब येते ना, लांब घे.
दारी होती तुळस, तिला आला कळस, कळसाचा आमावसला आला खालता छड्या, पितांबराच्या घड्या, इन बसली नाला पाण्याना गंगाचं मात्र मांगा गंगाचं लगन गेलं महापुरा, महापूरचा पैपा, उत्तम पाटलाच नाव घेते सरी मंडळी आहे.
हां.
काय घ्यावा बापा आता? चहा केला निघून गेला, चिवडा करते ताजा, दत्तराव पाटलाचं नाव घेते पहिला नंबर माझा.
हम्म.
साता समजा आपले राधाकृष्णाचा खेळ, साता समजा आपले राधाकृष्णाचा खेळ, गोविंद पाटलाचं नाव घेते संध्याकाळची वेळ.
सोन्याचं मंगळसूत्र अखंड माझ्या गळ्यात, नामदेव मेत्राचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
मारुतीच्या मंदिरापुढे हळदी कुंकाच्या राशी, प्रभाकररावाचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
वा छान. हां.
टाळ वाजे मृदुंग वाजे, नंतर वाजे बासरी, वैजनाथरावचा संसारात सुखी आहे मी सासरी.
वा हां.
दुर्जुमराचं कुलुमराचं कडी ताकाचे वडी लाखाचे, लेक कुणाची खडकीकराची, सून कुणाची सासराची, राणी कुणाची भरताराची, भरतार गेले पाटलादारी, पाटील म्हणते नाव घे पुरी, नाव कशाचं हळदी कुंकाचं, हळदी कुंकानं भरलं ताट, दिगंबर लोंढे पूजाला बसले, समय लागले 360.
महादेवाच्या पिंडीवर मोती पोळे जळले, बबनरावच्या जीवाकरता आईवेल सोडले.
दूध मितळायला पाणी पितो हरण, विठ्ठलरावाचं नावाचं आज पडकार.
दुधाचा केला चहा, चहा बरोबर खारी, गजाननराव जगातले भारी.
हां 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 तुमचे काकू. हां.
हां.
तिरंगी झेंड्याला वनपट्टी वाकून मारुती पाटलाचं नाव घेते तुमचा मान राखून.
राम खातो राम खातो रामफळ, सीता खाते सीताफळ, कृष्ण खातो दही, रामरावाच्या अंगठीवर इंग्लिश माझी सही.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, सुषमरावांच्या नाव घेते पत्नी या नावाने.
लावत होते कुंकू त्यात पडला मोती, दीपकरावाचं नाव घेते भाग्य म्हणून किती.
कोण राहिलं इकडं? हां. हां.
लांब घेऊ.
हां.
पोळी पोळी गव्हाची, पोळी गव्हाची, बहीण भावाची, एवढा रसवा कशासाठी? बहिणी आल्या भेटीसाठी, भावाने घेतली लाल धटी, मोती पोळ्यानं भरली वटी, मोती पोळ्याचे फुलं राय रुक्मिणीच्या कानी, नाव घेते घनश्याम लोंढ्याची राणी.
वा वा वा, राणी आहे का? घेतलं. हां, तू मोठे का वन्स मोर. हां, तुमचं घेतलं नाही हिडू. हां, हिडूच घेतला नाही. हां.
डबल आलाय का?
हो.
आईजटी कंगोऱ्याची इनमटी ठकुऱ्याची कुकुले ती बागदाने, बागातला आरसा, जाहीर म्हणलं परसा, परसाचा तीन फण्या, जावा मट्या तनतन्या, राटी खाल्या टाकण्या, टाकण्यावर बांधी माडी, माडीला आरकाड्या, आरकाड्याला बुरकाड्या, बुरकाड्याला पाळणा, पाळण्याला खेळणा, उभी होते खडका, नेसते फडका, हैदराबादचा पानपुडा, नकीचा धोतर नेसाय, चन्नाचे पाट बसाय, ना ना लेक कुणाची राजूरकराची, सून कुणाची वाडीकराची, नाव घेते काशी आरकेरकडाची भाशी, नाव घेते गहीन शिवाजीची बहीण, नाव घेते रत्नी राजूरकराची पुतणी, नाव घेते शानी गोविंदराव लोंढ्याची राणी.
वा वा, तुम्ही राहिला शेवटी. तुमचं घेतला नाही हिडू. हां, घेतला. हां.
सत्य सावित्रीनं यमाचा घेतला पिच्या, घनश्याम लोंढाला आयुष्य घाला, पुरवा माझी इच्छा.
वा वा वा, छान. कोण राहिले का?
सत्य सावित्रीनं यमाचा घेतला पिच्या.
कुठे आहे त्यांनी? हां.
चांगलं घ्या बघ आता, मोठं घ्या लांब.
मॅडम, तुम्ही घेतला ना बघा, राहिले वाटते. हां, नाही, हां हां हां.
उंबराचं फुलुंबराचं कडी ताकाची वडी लाकाची, लेक कुणाची धारासूर करायची, सून कुणाची वानवाडी करायची. नाव काय आता हळदी कुकाचं नाव, मी गेले भरता काय.
लाजू नका.
शब्द विसरला एक.
हां हां.
उंबराचं फुलुंबराचं कडी ताकाची वडी ताकाची, लेक कुणाची धारासूर करायची, सून कुणाची वानवाडी करायची. राणी कुणाची भरताराची, भरतार गेले हळदी कुंकानं भरलं ताट.
अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी वानवाडी येथे मोठ्या उत्साहाने आनंदाने हळदी कुंकाचा कार्यक्रम जाहीरपणे संपन्न झाला. धन्यवाद.
महादेवाच्या पिंडीवर मोती फुलं वाहते पाच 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 शून्य, गोविंदराव लोंढ्याचं नाव घेते जन्माचं पुण्य.
ठीक आहे.